वारकरी संप्रदायाला मानणाऱ्या हजारो भक्तांची अनेक वर्षांची मागणी अखेर पूर्ण झाली आहे. मीरा-भाईंदर शहरात उभारण्यात आलेल्या वारकरी भवन या भक्तिभावाच्या स्थळाचे लोकार्पण समारंभ शुक्रवारी एकतीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी चार वाजता संपन्न झाला. या सोहळ्याचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री, धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून संपन्न झाले. यावेळी प्रमुख उपस्थिती ह भ प निवृत्ती महाराज देशमुख उर्फ इंदुरीकर महाराज यांची राहिली आहे. या प्रसंगी भारतरत्न गानसम्राज्ञी लता मंगेशकर नाट्यगृहात इंदुरीकर महाराज यांचे समाज प्रबोधनपर कीर्तन आयोजित करण्यात आले होते. यामुळे मीरा भाईंदरमधील वारकरी समुदाय आणि कीर्तनप्रेमींना भक्ती, संस्कार आणि प्रबोधन यांचा संगम अनुभवण्याची संधी मिळाली. या नव्या भवनामुळे वारकरी संप्रदायाला आता एक हक्काची आणि कायमस्वरूपी जागा प्राप्त झाली आहे. येथे भजन, कीर्तन, धार्मिक सोहळे तसेच वार्षिक कार्यक्रमांसाठी स्वतंत्र सभागृहांची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या वारकरी भवनातून संत साहित्य, अभंग, कीर्तन परंपरा यावर अभ्यास आणि मार्गदर्शन मिळणार आहे. तसेच भावी कीर्तनकार आणि प्रवचनकारांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रशिक्षण आणि दिशा दिली जाणार आहे. एकूण दोन कोटी रुपयांच्या खर्चातून उभारण्यात आलेल्या वारकरी भवनामुळे मीरा भाईंदर शहरात भक्तिभावाचे एक नवे वातावरण तयार झाले. या लोकार्पण सोहळ्यामुळे मीरा भाईंदर शहरात वारकरी परंपरेचा भक्तिमय जयघोष घुमत आहे.
मीरा भाईंदर शहरातलं पहिलं वारकरी भवन इंदुरीकर महाराजांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं आणि त्याचबरोबर आज त्यांच्याच हस्ते त्याचं लोकार्पण होतं आहे, याचा मला मनापासून आनंद आहे की साक्षात समाज प्रबोधनाचं काम पूर्ण महाराष्ट्रभर फिरून इंदुरीकर महाराजांच्या माध्यमातून जास्तीत जास्त सर्वसामान्य जनतेपर्यंत जे विचार आहे ते विचार पांडुरंगाचे पोहोचवण्याचं काम इंदुरीकर महाराज करत असतात. आणि आज मीरा भाईंदर शहरामध्ये ह्या लता मंगेशकर नाट्यगृहामध्ये त्यांच्याच हस्ते भूमिपूजन झाल्यानंतर त्यांचं कीर्तन ठेवण्यात आलं होतं. आजही लोकार्पण झाल्यानंतर त्यांचं कीर्तन होतं आणि हजारोंचा जनसमुदाय ह्या ठिकाणी आहे. ह्या गोष्टीचा आनंद आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये काम करत असताना लोकप्रतिनिधी म्हणून मला शिंदेसाहेब जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा करोडो रुपयाचा निधी या शहरासाठी त्यांनी दिला. तब्बल अठराशे कोटी रुपये ह्या मीरा भाईंदर महापालिकेकडे त्यांनी वर्ग केले आणि त्यातील काही निधी मी ह्या वारकरी संप्रदायासाठी त्यांच्या वारकरी भवनासाठी वापरला आणि आज त्याचं लोकार्पण होतं. ह्या गोष्टीचा मला मनापासून आनंद आहे. आणि अशाच प्रकारे विविध समाज भवनं ह्या मीरा भाईंदर शहरामध्ये केले. त्यामध्ये उत्तर भारतीय भवन आहे हरिवंशराय बच्चन यांच्या नावानं, मैथिली समाज भवन आहे सरदार वल्लभभाई पटेल भवन आहे, महाराणा प्रताप भवन आहे, बंगाली समाजाकरता भवन आहे, केरला च्या लोकांकरता भवन आहे. म्हणजे देशातल्या विविध कानाकोपऱ्यातून आलेल्या लोकांसाठी समाज भवनं जी बांधण्याची माझी एक इच्छा होती, ती इच्छा मुख्यमंत्री म्हणून असताना एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केली आणि त्यांनी तो निधी उपलब्ध करून दिला. महापालिकेच्या भूखंडावर त्या वास्तू आता उभ्या राहिलेल्या आहे दिमाखानं, त्याचं लोकार्पणही सगळ्या वास्तूंचं आपण लवकरात लवकर करणार आहोत. त्यामुळे एक आनंद आहे. लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना लोकांनी मला चार चार वेळा जर आमदार म्हणून निवडून दिलं असेल आणि राज्याचा आता परिवहन मंत्री म्हणून काम करत असेल तर निश्चितपणे अशा कामाचा सर्वसामान्य लोकप्रतिनिधी म्हणून त्या ह्या सगळ्या गोष्टींचा मला आनंद वाटतो आणि आज तो आनंद द्विगुणित झालेला आहे.
सर, सहा महिन्यापूर्वीच तुम्ही सांगितलं होतं की या जागेचं भूमिपूजन अ, वारकरी हे करतायत इंदुरीकर साहेब करतात. भूमी आज तुम्ही त्याला उद्घाटन सुद्धा बोलवलंय. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे? किती आनंद वाटतो?
नाही, आनंद ह्याच गोष्टीचा आहे की इंदोरीकर महाराजांचं खरं तर कीर्तनाच्या वेळा मिळत नाही. एक एक वर्ष त्यांचे राज्यभर किंवा राज्याच्या बाहेर सुद्धा लोक कीर्तनासाठी अक्षरशः पाठपुरावा करत असतात. परंतु माझ्या नशिबानं बघा की ह्याच वारकरी संप्रदायानं मला विनंती केली होती की एक पहिलं वारकरी भवन मीरा भाईंदर शहराचं पाहिजे आणि आज त्याचं लोकार्पणही त्यांच्या हस्ते होत आहे. ह्या गोष्टीचा मनापासून आनंद आहे.